सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, उजळली आहे आज प्रजासत्ताक दिनाची पहाट, उजळली आहे आज प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग व येथे बसलेले माझे बंधू आणि भगिनींनो, मी आज तुम्हाला 26 जानेवारी याविषयी काही दोन शब्द सांगू इच्छिते, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिवस. 15 ऑगस्ट 1947 साली आपली भारत माता पारतंत्र्यातून मुक्त झाली, परंतु आपल्याला हक्क नव्हते, स्वतःचे कायदे नव्हते. म्हणून 2 वर्ष 11 महिने 18 दिवस इतका कालावधी घेऊन एका महामानवाने संविधान नावाची गोष्ट लिहिली व ते संविधान 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारत देशाने स्वीकारले. म्हणून 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आपल्या बांधवांना गुलामीतून मुक्त करण्यासाठी त्यांनी 16-16 तास अभ्यास केला हो. लाखो बांधवांचं आयुष्य सुखात जावं यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले हो. त्यांनी त्यांच्या समाजासाठी केलं हो. आपण आपल्या आई वडिलांसाठी करू शकत नाही का? आपल्या आई वडिलांचं आयुष्य, आपलं आयुष्य आनंदात जावं यासाठी आपण कष्ट करू शकत नाही का? मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपला जन्म जरी गरीब कुटुंबात झाला असेल ना तर त्यात आपली काहीच चूक नाही, पण आपल्या आई वडिलांचं म्हातारपण जर गरिबीत गेलं ना त्यात फक्त आणि फक्त आपलीच चूक आहे, फक्त आणि फक्त आपलीच चूक आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनात अनेक कठीण परिस्थितींना तोंड द्यावे लागले, अनेक संकटांना त्यांना सामोरे जावे लागले, पण या महामानवाने एक वाक्य सिद्ध करून दाखवलंय की जेवढा तुमचा रस्ता खडतर, जेवढे तुमच्या रस्त्यात काटे, तेवढेच तुमचे यश मोठे, तेवढेच तुमचे यश मोठे. मित्रांनो, आपण मेन मुद्द्याकडे वळूया, देशभक्ती. देशभक्ती म्हणजे काय हो? अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले म्हणून ते खरे देशभक्त. सीमेवरती डोळ्यात तेल घालून लढणारा जवान आजचा खरा देशभक्त, त्याची ते सच्ची देशभक्ती. परंतु आजच्या परिस्थितीनुसार खरा देशभक्त कोण, खरी देशभक्ती कोणती याचा विचार आपण कधी केलाय का? मित्रांनो, आपलं कसं आहे ना, 15 ऑगस्ट 26 जानेवारी आली की मोबाईलमध्ये डीपीला तिरंगा, स्टेटसला तिरंगा, नवे नवे तर घराच्या छतावर तिरंगा, नवे नवे तर अंगणातल्या रांगोळीमध्ये तिरंगा. आजची देशभक्ती बघून मला म्हणावेसे वाटते की तिरंगे को डीपी में नहीं दिल में बसाया करो, अगर वतन से मोहब्बत है तो दिल से निभाया करो. कि तिरंगे को डीपी में नहीं दिल में बसाया करो, अगर वतन से मोहब्बत है तो दिल से निभाया करो. वो डीपी का क्या है, आज लग जाएगा कल हट जाएगा, लेकिन काम कुछ ऐसे करके जाओ कि तुम्हारा नाम शहीदों में भी आएगा, कि तुम्हारा नाम शहीदों में भी आएगा. मग तुम्ही म्हणाल आजची देशभक्ती कशाने होऊ शकते? तुम्ही म्हणाल आजची देशभक्ती कशाने होऊ शकते? मित्रांनो, आपण आपल्या करिअरमध्ये म्हणजेच आपल्या ध्येयापर्यंत, आपल्या पदापर्यंत पोहोचण्यासाठी आणि पदापर्यंत पोहोचल्यानंतरही आपण प्रामाणिकपणे म्हणजेच लाच न घेता काम केलं ना, तेव्हाच आपण खरे देशभक्त व्हाल आणि ते आपली सच्ची देशभक्ती असेल. जेव्हा एखादी आई आपल्या मुलाला सांगते ना, बाळा तू आर्मीमध्ये भरती हो आणि त्या दहशतवाद्याला कंठस्नान घाल, तेव्हाच ती माऊलीची खरी देशभक्ती होते. खरं तर आपला देश केव्हा आठवतो? जेव्हा वर्ल्ड कप जवळ येतात.
भारत पाकिस्तान मॅच नाही, इंडिया जिंकला पाहिजे. जिंकल्यानंतर अपना इंडिया जीत गया, अपना इंडिया जीत गया. अरे बाळा, आज तुझा इंडिया आहे, काल कुठे गेला होता? जेव्हा तू व्यसन करून पर्यावरणाचा ऱ्हास करतो तेव्हा नाही आठवत का तुला तुझा देश? जेव्हा तू व्यसन करून एखाद्या स्त्रीकडे वाईट नजरेने बघतो तेव्हा नाही आठवत का तुला तुझा देश? मित्रांनो, जेव्हा एखादा व्यक्ती स्त्रीकडे वाईट नजरेने बघतो आणि हे ज्याला बघवत नाही ना, म्हणजे जो अन्यायाविरुद्ध आवाज उठवतो ना, तोच खरा देशभक्त आणि त्याची ती सच्ची देशभक्ती. मित्रांनो, आजचा उत्सव दोन शब्दात सांगू का? पुष्पा 2 मूवीचं तिकीट काढण्यासाठी लागते रांगची रांग. पुष्पा 2 मूवीचं तिकीट काढण्यासाठी लागते रांगची रांग. ज्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलंय त्यांचे फेडेल कोण कोण पांग? सांगा ना मला, ज्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलंय त्यांचे फेडेल कोण कोण पांग? आपल्या देशात अत्याचार खूप वाढत चाललाय. अगोदरच्या काळात मुलींना शिक्षणाचा अधिकारही नव्हता. आता शिक्षणाचा मात्र अधिकार आहे, पण मुलगी सुरक्षित नाही ना हो. मुलगी सुरक्षित नाही ना हो. काय चुकलं होते आई वडिलांचं? त्यांनी मुलीला कोलकाता येथे जॉब करण्यास परवानगी दिली, हीच त्यांची चूक झाली का? ती एक डॉक्टर होती, ती लोकांचं आयुष्य वाचवत होती, पण एका नराधमाने तिचं आयुष्य संपवलं. इतके दिवस झाले कोणालाच काही वाटत नाही हो, पण जिच्या पोटाचा गोळा जातो ना त्याला तो त्रास सहन होतो. आपण तर फक्त मेणबत्ती घेऊन फिरतो. आपल्या गावाजवळील गोंडगावची घटना तर सगळ्यांनाच माहिती असेल, पण कोणी विचार केलाय का की अत्याचार कसा बंद होईल? नाही ना. लोक म्हणतात मुलगी शॉर्ट कपड्यामध्ये बाहेर पडली की असे प्रकार घडतात. लोक म्हणतात मुलीच्या डोक्यावर पदर असावा. लोक म्हणतात मुलीच्या डोक्यावर पदर असावा, पण मला असं वाटतं तिच्याकडे बघण्याआधी तुमच्या डोळ्यांमध्ये आदर असावा, तुमच्या डोळ्यांमध्ये आदर असावा. म्हणून इथे बसलेल्या प्रत्येक तरुणाला एक लहान बहीण किंवा एक मुलगी म्हणून हात जोडून विनंती करते, जर भर रस्त्यात एखादी स्त्री दिसली ना, ती एक संधी समजून नाही, ती एक जबाबदारी समजून त्या स्त्रीचा आदर करा. तेव्हाच तुम्ही खरे देशभक्त व्हाल आणि तुमची ती सच्ची देशभक्ती असेल. आज पण सर, आजच्या पिढीचं कसं आहे, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, 19 फेब्रुवारी, शिवजयंती असे अनेक जयंत्या आल्या की भाषण देणारे भाषण देतात आणि ऐकणारे या कानाने ऐकून या कानाने सोडून देतात. जाता जाता एवढंच सांगते, जाता जाता एवढंच सांगते की आज प्रत्येक तरुणाने शपथ घेतली पाहिजे की मी कधीही व्यसन करणार नाही, कधीही एखाद्या स्त्रीकडे वाईट नजरेने बघणार नाही आणि जो स्त्रीकडे वाईट नजरेने बघेल ना त्याला त्याची शिक्षा देईल. असं जर प्रत्येक मुलाने आज दृढ निश्चय केला ना तर आपल्या देशातील अत्याचार बंद होतील असे मला वाटते. एवढे बोलून मी थांबते. जय हिंद, जय भारत.